आणि नवरा काय करतो?
मा- माझा सोडून दिला.
हा? अ, अ, आता मग दुसऱ्या लग्नाचा घटस्फोट घेतला?
हा.
अयो, दुसऱ्या लग्नाचा विचार विचार
बघू.
बघून घे ना इथंच.
काय?
म्हणजे इथंच बघून घ्यायचं, इकडे तिकडे बघण्यापेक्षा.
इथं कुठं?
ये-
काय म्हातारा संग करू काय?
हा, या संग याच्या याच्या संग कुठे हे कसं मग?
हा.
हाय, काय होता? चला जायचं आता. हा.
सारखा जाऊ द्या मला.
कोणा?
आतमध्ये.
काय आलं?
ते झाडांची देखभाल करायची ना, त्याला पाणी घालायचंय.
अरे हा, मग आता लक्षात आलं. लाईटचे सहा हर बरोबर.
काय?
चल मध्ये वय वय मध्ये.
काय
हा थांब येतात.
कमन.
आता माझ्या लक्षात आलं, चोरी झालेली इडामध्ये.
अरे मी आता झालो का मला?
काय बेटा?
मी कशाला येऊ?
सहा सहा लाईटचे बॉक्स गेलेले. हा.
अ, तुम्ही डायरेक्ट माझ्या कसं काय आरोप घेताय?
मग येतच थांब, बस काय बस.
अहो, पण मी आत्ता झालो, मला ते कामाला बोलवलं होतं, मला काय माहित.
हा, असे येते बामटे कामाच्या निमित्ताने येत्या, पाहून घ्यायचं सगळीकडं. हा.
तुम्हाला माहित नाही का आता?
काय माहिती?
मी कामाला येतो काय, मी ते- आणि मी चोरणार आहे का?
काय बोलतो परत जर बोलत दांडा टाकेल. हा, चौकशी करायची आता, सगळं सीसी कॅमेरा दिसेल ना. हे बघ, साहेबाने कंप्लेंट दिली पोलीस स्टेशनला, आता पोलीस सुद्धा इकडे येतील चौकशीला.
म- मी कुठं काय केलं पण मला धरलंय?
तू तू काय करेल नाही ना, मग तू घाबरतो का त्याला?
हा. अ, मग मी कसलं घाबरू?
मग बस ना गपचिप मग.
मग माझ्या काम उरकलं असतं तवर.
पोलीस आले का मग त्याला जबाब जबाब द्यायचा.
काय मी काय देऊ?
तुला विचारल्यानंतर.
अ, मी काही केलंच नाही, मी का म्हणून सांगू त्यांना काही?
अरे केला का नाही केला ते ते तुला विचारतील ना.
मला काय विचारतं, माझं काय संबंध?
मग सीसीटीव्ही कॅमेरा दिसेल ना.
मग सीसीटीव्ही विचारायला लावा ना.
ए जादा बोलतो बरं का जास्त तू.
बोलून देत नाही मग मी.
एका दंडातच नीट करेल.
हे काय करू तुमची बळजबरी एका दांड्यात नीट करू?
हा. बस गपचेप, तोंड नको करू. हे बघ, जर बडबड केली ना गपचेप बस आहे डायरेक्ट. हा, असं तसं. अ कुठे चालली?
कोण आहे?
कोण आहे? तुला दिसत नाही का इकडे कोण आहे?
पैसे मागणार माणूस आहे काय?
कोण मी?
हा.
हातात दंड पाहिला कसा आहे?
काय तर काय करायचं दांड्यात?
हातात धरेल आहे.
मग काय करायचं?
वॉचमॅन कळत आहे का तुला?
<laughs> वॉचमॅन आहे मला वाटलं की याला पैसे मागत होते काय.
हे, हे, काय तू काय तब्येत जाते काय?
अ, तब्येतीवर मी काय जाऊ?
मग बस.
ओ लई काम आहे आतमध्ये.
ये रे आतमध्ये वय वय माझ्या आतमध्ये.
काऊन?
वय म्हटलं ना माझे. बस इकडं. बाई बस.
ब- बसायला नाही आले मी. काम आहे आत.
चोरी व्हायला माझी चोरी. बस खाली, चौकशी चालू आहे, बस.
चोरी चोरी मी नाही केली आहे बाबा चोरी.
हा बस खाली. इकडं बस. पोलिसावर राहिले.
हा
मला काय बसायला लावलंय पण?
काय बसावं लागेल म्हणजे काम
काम
बस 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 थोड्या वेळ बस.
बंद राहिलं चालेल.
पोलीस ये.
आमच्या साहेबांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला.
तुमच्या साहेबांनी देऊन द्या ना, पण मा- मा काम आहे ना आतमध्ये.
हा राहू द्या मग, साहेब आले का, पोलीस लोक आले का त्यांच्याशी बोला, ते तुम्हाला जसं विचार त्यांना उत्तर द्या.
बर
हा हा सीसीटीव्ही कॅमेरा सगळं दिसतंय.
बर. मग आता कवर बसायचं असं?
मग आता पोलीस येईपर्यंत
येऊस तर पोलीस.
कोण? हा हा हा
मी काय म्हणतो, लग्न झाले का?
माझं हा झालंय.
लग्न झाले हो.
काय
नाही
तुला बाळ लागण्यास काय करायचं काय करायचं बाळ लागण्याची?
विचारपूस केली आता बसल्या बसल्या, मग आता काय करू मग?
अरे कंपन्या काही बोलता
आणि नवरा काय करतो?
मा- माझा सोडून दिला.
हा आता मग दुसऱ्या लग्नात घटस्फोट घेतला.
हा
अयो, दुसऱ्या लग्नाचा विचार विचार
बघू
बघून घे ना इथंच, म्हणजे इथंच बघून घ्यायचं, इकडे तिकडे बघण्यापेक्षा.
काय इथं कुठं काय म्हातारा संग करू काय?
हा या संग याच्या याच्या संग कुठे कसं
हा
काय होता
का- का- का-
हे काय
चार वेळा नका दाखव, दांड आहे माहित नाही तुला, मला दाखवते
काय बघ एका दांड्यात नीट करील. हा का का नाही वय अजून मी त्या चौकशीत आहे.
बरं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमचं नाही झालं का? हा की असं पिकली ना.
मग पिको द्या ना, मन थोडंच पिकलंय.
हा, खरंय.
हा माणूस किती पिको द्या,
इकून परगाळायला लागले ना,
गळू दे गळू दे, तुला काय प्रॉब्लेम आहे?
मला कुठं काय प्रॉब्लेम आहे?
मग आजची
असं काऊन बसलंय पण?
असंच वाचायचं,
तुमचा येईन तर येईन हवालदारात मग काय.
चौकशी वय परत इथं वाचायचं.
पण चोरी काय गेलंय?
अहो लाईटचे बॉक्स गेले सा.
लाईटचे बॉक्स, मग त्या बॉक्साचा ना आमचा काय संबंध आहे?
हा मग तुम्ही मध्ये काम करीत होता ना,
अहो आत्ता आले मी,
शांत बसा. आता रे आल्या मला, आता तुम्ही आता आल्या गेट मध्ये, बरोबर आहे. काल कुठे होत्या तुम्ही?
घरी होते.
काल कामा होत्या का नव्हत्या? मी मी सोड लागले तुम्हाला गेटवरून.
हा आले, येऊन माझ्या घरी गेले ना.
हा मग घरी गेला ना कामावरून?
हा ना.
हा मग तेच.
मला बी गेटवरूनच सोडलं ना, मग माझ्या हातात काय बल्ब बुल्ब दिसले का काही?
हा तेच ना. जर मी काय तर तुम्ही कोण निघाली गेट बरोबर, पण कंपनी चालू असताना हा तुम्ही जर बाथरूमच्या निमित्ताने तिकडे गेले असेल, जर कंपाऊंडच्या बाहेर फेकून दिले असेल तर हा बाय सीसीटीव्ही कॅमेरा सगळं दिसणार आहे आता.
काय बोला तर तुम्ही मला काय.
अहो मग सीसीटीव्ही कॅमेराला विचारा ना, आम्हाला कोण बसले इथं?
नाही ना, आता साहेबाने आमच्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली तुमच्या नावची. नाही तुमची नाही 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 आमच्या इकडे चोरी झाली म्हणून, तर मग ते आता पोलीस लोक चौकशीला येऊ राहिले.
आ- आमच्या आमच्या नावचे
बर मी काय मी काय म्हणतो,
थांबा, काय फरक पडतो तुम्हाला?
हम्म.
थांबू ना तर आपलं मन जुळलं तर जुळलं,
हा
काय?
काच
म्हणजे आपलं विचारपूस करून घेऊ, आहे का नाही?
हा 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 पण तसं आहे, आपण एकाच कंपनीत आहे ना.
हा ना, पण आज दिसले ना मी ते तिकडं असतो पाठीमाग.
हा का? मी इकडं असते.
अरे मन जुळायला चाललाय खरा, पण माय एकाच आपली चार ठिकाणी उताना पाळसा होशील तू.
हा हा तसं नाही, मी मी बनीन ना तब्येत अशी ये. मी असं
हा, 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 हळूच मोड.
काय रे, काय उडवायचा गाडीत?
ते व्यायाम करायचा ना.
म्हणजे व्याप करायला आला की ना?
मग आता काय करू, दुसरं तर काही करता येणार.
घरी नाही करतात का व्याप?
हा नाही, आता करणार आहे आम्ही जोडी.
घरी
जाते मी घरी, जाऊ दे, घरी जाते ना
हा नाही जाता रे येणार, बसा खाली.
बस साहेब येऊस तर बस, ते तब्येत बनवायची ना मला.
हा काय? हा काय
जेवायला.
कामावर मग तुम्ही मला रोज सोडते ना, असं काय विसरले काय?
तुम्ही बरे ना? <laughs> नाही पण आज लेट झाला तुम्ही.
हा जरा घरी ना भांडे कशी बसा.
हा बसा बसा इकडं. हा इकडे गेट बसा. आज कार्यक्रम आहे साहेब एवढा चौकशी प्रसाद घेऊन बसा.
का बरं आज काय कार्यक्रम आहे? म्हणजे
अहो तुम्ही
अगं तू आता आल्यावर सांगते ना ते.
मध्ये तुम्ही मध्ये बसा शेजारी, ते शेजारी बसा बसा. हा बसा बसा.
मला तर काही कळा ना.
आज काम दिलंय ना हा आपल्या कंपनीत
दिलंय
स्लॅक आहे, स्लॅक काची स्लॅक चालू आहे काम ग थोडं.
असं.
बरं झालं तुम्ही मला इथं बसवले.
हा
आपल्या कंपनीत एवढं भारी भारी आयटम आहे, माहित नव्हतं मला.
काय
म्हणजे मी तिकडे कोपऱ्यात काम करतो ना, म्हणून विचारलं.
मग तो आज आजच पाहिलं काय बाया?
हा
असं का?
बरं मी काय म्हणते, किती वेळ लागल?
हा
हा ना,
आता इथे साहेब आले इथं, मग तुम्ही मग जा मध्ये. काय पोलीस आले का मग तुमचे जा कामावर निघून.
पोलीस का बरं?
हम्म काय रे तिकडे गेला?
हा अजून कोणतरी मग तिथं बसवा ना.
चोरी झाली चोरी.
हा अजून आल्यावर येईल बस. बर बर बर.
हा परत नका अडचण. होय लग्न झालं?
अजून तर नाही.
हो नाही झालं.
नाही.
हा माझं बी नाही झालं अजून.
मग
काय योग योग आहे ना,
काचा
मग आपण इथं बसलोय आहे की नाही, असंच असं दोघं पाटावरच बसणार नंतर लग्नात आपल्या.
बसलो म्हणजे कोणाच्या? आपल्या?
हा तो नाही झाला ना,
नीट राहा जरा नीट.
तुला लग्न नाही करायचं?
करील ना माझ्या स्वप्नात राजकुमार आल्यावर.
बघ आज संध्याकाळी मी येतो स्वप्नात, मग लगेच उद्या.
तू नेमका स्वप्नात कुणा कुणाच्या जातो?
नाही आता ती ते जोडी आपली मॅच नाही व्हायची ना, हे कसं मापत आहे
हा का?
म्हणजे
म्हणजे तब्येत. हा
इतक्या आडू माझ्या संग गप्पा मारत होता.
याला त्यालाच पाणी लावायचे ना तो काय?
नाही
हा या का ठिकाणी तोंड घाली जा तर ताटामध्ये तोंड घालतो
ना आता एकाच ठिकाणी घालणार.
मी काय आपलं जमान ना
नास कमी आलं.
काय
आपलं
वॉचमॅन आहे ना?
हा पण वॉचमॅन आहे, पण सर्विस चांगली आहे मावली.
काय आला
ड्युटी
काय काय सर्व्हिस द्या हो?
मग काय करू?
लग्न
ड्युटी
आपण करू ना लग्न.
काय पाणी बिणी झालं कडवा का मुंगी झाली आज?
माय वय माय वय नाही ना
मग मी काय करू? का लग्न करिता झिंडायला बसली काय इथं मी?
तो त्याचे तिच्याशी करू राहिला तर काय लग्न?
काय तो आबड पूर्ण हातात ठेवीन त्याच मी.
हा येत ना येत ना.
आरची म्हणते मला मग.
बाप बोललो का चार चारा?
म्हणजे इथं काय लागलं जुळणं करायला आम्हाला बसवले काय खाली?
मग तू कशाला विषय काढतो?
मग आमचं आमचं चाललंय, मग तिकडे
माझ्या तोंडाला पाणी येतं माहिती का?
हा पाणी यायला काय गुलाबजाम ठेवले काय मोर?
बघायचं. नाही लाडू आहे ना खा त्याच्यामुळे.
अरे गपना.
जाऊ का?
पुढे येऊ राहिले पोलीस.
काय काय चाललंय?
हो नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
साहेब तुम्हाला कंप्लीट केली ना तर ये बा ये कामावाले.
हा
हा तर यायला मी इथंच लावून धरलं.
ये नाही, आधी वॉचमॅनलाच विचारावं लागेल.
हा बोला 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 बोला.
तुम्ही चोरले काय ते?
ओ पावर का काय बोला
हा
ते आम्हाला येत होतं, आम्हाला म्हणते तुम्ही चोरले.
दादा? हो अहो माझ्या ताब्यात, पण मी फक्त येणार आहे ना गेट हो ना.
अहो, सारं तुमच्या ताब्यात आहे.
हो मी तिकडे बघत सुद्धा नाही, जात सुद्धा नाही. मी गेट सोडून कुठे जात नाही.
मग वॉचमॅनचं काम काय?
मग ड्युटी कर ना.
मग कस काय गेले?
अहो, पावर का आता मला काय माहिती आता. हा
चोर तो चोर, वरतून शिरजोर.
कोण
हम्म.
काल लाईट गेली होती का?
कधी?
काल
रात्री गेलती ना.
कॅमेरे बंद होते काय?
नाही कॅमेरा चालू आहे ना.
लाईट गेल्यावर चालू राहतात का?
हा बघ
चेक नाही केले का साहेबांनी?
अहो तुमचे कॅमेरे, हे तुमचे कॅमेरे.
कोणाचे? नाही मी झोपेल होतो ना, मी झोपेल होतो दादा.
हे दोन ड्युटी कायची?
म्हणजे
अहो असं चोवीस घंटे ड्युटी राहते का?
झोपायची का?
मरायला एखादा माणूस चोवीस घंटे ड्युटी केले हो.
नाही होत तर मग पगार घेता साहेबाला सांगायचं मला एकट्याला नाही ऍडजस्ट होत.
कोणला पगार काय लई नाही मला दादा, बारा हजार रुपये खाऊ पिऊ. काय
बारा हजार थोडे झाले का?
काय काय दादा सांगा बरं.
अहो दादा मला तर वाटतं ना ये
तुला तुला विचारलं का?
ते बाई प्युअर येत्या कामाला हे साजे चोऱ्या चाऱ्या करते बघ दादा.
हा दम याच्याकडे बघ.
पहा बरं दादा,
अहो अहो मी काय
नाही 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 केलेलं.
तुला काय माहिती?
काय केलं तर
तुला काय माहिती
तो घेतले ना
मी कशाला घेऊ?
माझ्याजवळ बसला होता
पाच हॅलोजन पाच का?
दादा? पाच रे ओ साय सहा सहा बॉक्स आले त्यांचे.
हा सहा सहा.
मला काय माहित, मी मग काम केलं, मी घरी गेलो
किती वाजता गेलता तू?
सुट्टी झाल्यावर.
साडेपाचला सुट्टी होती आमची.
हा
मग साडेचार ला चोरी गेले, तोच नेले ते.
हा
त्या मोठ्याले झाली जी मी कुठं काय खिशात टाकून येणार का दादा? काय बोलता तुम्ही?
त्याचा जीव पा त्या हॅलोजन केवढं.
मग आणि साडेपाचला गेलो ना, सहा माझा टायमिंग असतो ना.
खिच
त्याच्या जीवाकडे का पाहू तो बाय काय करायला तयार झाला इडा या बाय सगळं मग तो लग्न करता का बाय सगळं?
हा आम्हाला रस्त्यावर सोडला घरच्याने. हा चले कोणचे नवरे करा.
ऐ कोण हेलते काय
हे?
मी काला नेऊ?
नाही नाही ती नाही न्यायची
साडीत घालून आलते काय?
थांबा एक मिनिट, मला फोन आलाय.
म्हणाला?
हा बोला टांगोडे दादा, चोर सापडला? असं बरं झालं बरं झालं. कारण इकडे आपले हवालदार आलते ना चौकशीला. हो हो सांगतो मी त्यांना. हो दादा आपले टांगोडे दादाने चोर पकडला.
हा
आम्ही काय तुम्हाला पागल
पकडलं काय?
हा पकडला पकडला.
बिगल दिसलो काय?
हो
बरोबर.
एक मिनिट, चोर तिकडं तुम्ही इकडं काय करू राहिले?
मग
अहो आपल्या साहेबाने कंपनीच्या साहेबाने तिकडे कंप्लेंट दिली होती, मग त्याच टांगमोडे साहेबाने त्याला चौकशीला पाठवलं होतं.
ते जोडीदार तिकडे आहे, ते तिकडे बघत होते, मी इकडे आलोय.
मग सीसीटीव्ही त्यांना दिसलं ना तिकडे.
साहेबांनी मला सांगितलं होतं हे आमचे कामगार आहेत, यांना विचारपूस करा वॉचमॅनला.
हा
बघितलं ना मग आम्ही काही केलंय का? उगाच आमच्या संशय घेतो, आम्ही फक्त काम करतो.
मग मग
हो हा हा भेटला भेटला.
तर चला मी काय आणतो, आता चोर तर भेटला ना, चला आता आपण लग्न करून घेऊ.
हा
काय म्हणला?
लग्न
बरं मी काय, चला आपण घेऊ करून लग्न.
लाड नको येऊ लय.
ओ नीट राहा, हिसाबात राहायचं.
काय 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 चुकीचं काय काय चुकीचं बोललो मी?
लग्न करून वय बघा आपलं
काय चाललंय?
काय वायाला काय होतंय?
व्हायला.
काय होतं वायाला? तुझी तब्येत माहिती तब्येत आहे का सांग बरं.
मग मी काय करू?
मग तू नुसतं वय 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 नाचू राहिली. मा काय डोळ्या कसा जाते काय तू?
पण मी काय म्हणते, काल आत थोड्या करता करीत
काय काय थोडं काय म्हणजे
आपण तर घेऊन वर कोण आपलं भरपूर आहे अजून.
ती अशी लग्न करायपेक्षा मी तशी कुवार आहे ना तिकडं.
अयो
ए अगं तू ये, मी गेटच राहतोय बाय.
असल्या
लग्न जर केलं ना तू दुपारा आली तरी चालेल, ड्युटीला जाईल मी.
असल्या म्हाताऱ्या संग लग्न करण्यापेक्षा मेलेली बरी.
दादा लागला बरं का आल्या हा
हा
तुझ्या संग तर पहिले लग्न करते. अरे झोळा.
गेले काय? कोणत्या लग्नाला यायचं आता?
यायले एक पिऊन येते बरे.
प्यालेलं नाही मी रातचा येत ते रातची नाही उतरलेली दादा.
तो अवसरच दिसतंय बाय
हा
समजा दुसरीकडे कोणी जुळलं जुळलं या लागणार हा माय
फोन कर.
नंबर नाही माझ्याकडे, मी साहेबांना सांगेन तुम्हाला फोन करायला. जाऊ मी कामावर जायचंय.
बर जा,
हा.
व्यवस्थित. बरं मग काय जा हा सापडले त्याला चोर.
जातो मग काय. हा
अं, तुमचं झालं का लग्न?
झालं.
हो तुमचं बरोबर खाक्यावर ते लवकर पुरी देते आहे ना.
हा हा, मग नोकरीमुळे लवकर देते तुमच्या वाणी आम्हाला नाही ताटावं लागत लय.
अरे आमचं काय आम्हाला असं वाचवायचं देवट्या
ते गेलेले म्हणत होते ना, काय चाललं होतं, काय नाही जमलं का?
नाही नाही ते काय ते ते तात्पुरते ते कामाला. आता मला काय असंच वर जावं लागेल आणि काय आता.
तात्पुरते काय कंपनीतच असते ना,
अहो कंपनी मला गेटमध्ये मग कंपनी जायला परवाना नाही ना.
जाता येता रोज तुमच्यापासूनच आहे ना, लावायचं जुगाड.
काय ते नाही सध्या नेत्र सुख आहे त्याला काय करतात मग त्याच्यापेक्षा वर गेलं ते परवडेल.
नेत्र सुखायला पगार बिगार आहे चांगला. एवढ्या लवकर
मग आता काय करते जगून?
बरं आहे मग.
हा तुमची मजा आहे पण बर.
हा जातो मी मग.
हा या दादा.
हा ड्युटी व्यवस्थित करा.
हा नाही करतो ड्युटी. हो
हा आणि ते कॅमेरे बघून घ्या चालू आहे काय,
अरे सा आमच्या कंपनीच्या साहेबाला फोन करतो ना.
परत नका आम्हाला तक्रार देऊ.
नाही काय नाही काय तकलीफ झाली का तुम्हाला?
मग काय मग काय यायचे जायचे हेलपाटे घालायचे.
नाही मग आता आपण आता आपल्याला तेच काम आहे, दुसरं काय राहतं.
गेट घ्या लावून तर ते सांगायचं गेलो.
हा लावतो नाही लावणार मग. हो हवालदार दादा निघून चला आता गेले कामावाले मध्ये बसतो आता इकडे गेटोच ध्यान ठेवावं लागेल हो. काय आयला याचे चोर येते आपण यालाच काम करायला लावून धरलं इकडं.